आपण छान प्रकारे इडली करणार आहोत. तर थंडी सुरू झालेली आहे आणि कालच मी भिजत घातलेलं होतं पीठ, 4 वाट्या तांदूळ आणि 1 वाट्या उडदाची डाळ. आता थंडी नसल्यामुळं आणि थोडेसे त्याच्यात मेथ्या पण टाकल्या होत्या. आणि बारीक करताना काय करायचं, त्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी करायचं, मग आपलं पीठ हे व्यवस्थित फुगल्या जातं. तर आता मी त्याला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण इडली ओतून घ्यायची आणि 20 मिनटं किंवा 15 मिनटं ठेवून द्यायचं आणि व्यवस्थित तयार होते. आणि इडली ठेवताना पण आपण ज्यावेळेस इडली ठेवतो भांड्यामध्ये त्यावेळेस काय करायचं, भांडे व्यवस्थित ठेवायचं, म्हणजे एकाखाली एक छिद्र असे आले नाहीत पाहिजे. जिथं इडलीचं हे असेल तिथं छिद्र येऊन द्यायचं नाही, ह्या दुसऱ्या साईडला ठेवायचं. म्हणजे काय होतं, आपले इडली हे तिला घाम येत नाही असं. म्हणजे परत आता हे भांडे लावून घेतल्यानंतर मी डाळ ही आधी शिजवून घेतली होती, म्हणजे सांबार तयार करण्यासाठी त्याच्यात एकत्रच टोमॅटो कांदा डाळीमध्येच टाकलं होतं, बाकीचं काही जास्त टाकलं नव्हतं, जेवढं होतं तेवढंच टाकलं होतं, म्हणजे शिजतानाच टाकलं होतं. मग नंतर फक्त आपण फोडणी दिली ना तरी पण चालते. आधी व्यवस्थित डाळ शिजवून घेतल्यानंतर परत तुम्हाला जेवढं पातळ करायचे तेवढं तुम्ही गरम पाणी करायचं आणि नंतर टाकायचं, म्हणजे व्यवस्थित होते. आता हे भांडं लावून झाले, त्याच्या आधी कुकर पण माझा झाला आहे डाळ हे करून. आता आपण सांबारची तयारी करू. ते बघा डाळ ही शिजवून घेतलेली आहे, मी मुगाच्या डाळीचं केलेलं आहे, तुरीच्या डाळीचं नाही केलेलं. मग कढीपत्ता, लसूण आणि सांबार मसाला आणि लाल चटणी थोडीशी टाकलेली आहे आणि कोथिंबीर. तर म्हणजे साध्या पद्धतीनेच केलेलं आहे, एकदम जसं ह्याच्यात करते तसं नाही केलेलं, साध्या पद्धतीनं. कारण माझं हे काय असतं की जेवढं आपण आहे त्या सामानामध्ये करायचं, त्यामुळं. आणि अशी केली तरीसुद्धा छान होते, म्हणजे तुम्ही करून बघा एकदा, जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही करू शकता. आणि त्याच्यामध्ये थोडीशी चिंच पण टाकली होती मी डाळीमध्ये. आणि नंतर मग याला उकळी आली सांबारला की नंतर गूळ टाकायचं थोडासा, म्हणजे टेस्ट वेगळी येते. चिंच आणि गुळाची आपण जसं खातो ना बाहेर त्या पद्धतीनं त्याची टेस्ट येते. चिंच आणि गूळ टाकल्यावर जास्त नाही टाकायचं, म्हणजे तुम्हाला कमी जास्त तुमच्या आवडीप्रमाणे जर जास्त आवडत असेल थोडंसं जास्त टाकायचं, पण एक एक खडा टाकायचा किंवा एखादं बुटूक टाकायचं चिंचेचं. तर अशा पद्धतीने सांबर करून घेतलेलं आहे सकाळी सकाळी. आणि इडली पण तिकडे तोपर्यंत तयार होती आणि इकडं सांबर तयार होते. म्हणजे खायचं म्हणलं तरी आपल्याला लगेच खाता येते. तर कसा वाटते तुम्हाला माझा व्हिडिओ ते नक्की सांगा कमेंट करून, किंवा तुम्हाला काय आवडेल बघायला ते पण सांगा आणि कसं वाटले तो पण सांगा. तर नंतर आपण नवीन अशाच व्हिडिओत भेटणार, म्हणजे जे मला शक्य होईल ना त्या पद्धतीनं मी व्हिडिओ तयार करते. कारण तुम्हाला म्हणजे असं की कारण ह्याच्यावर म्हणजे तुमचा असा गैरसमज होईल, एकदा ब्लाऊजचं टाकते एकदा रेसिपीचं टाकते, पण ज्यावेळेस ब्लाऊज शिवायला असतील त्यावेळेस मी ब्लाऊजचं टाकते, ज्यावेळेस मग ब्लाऊज कमी असेल तर मग इकडं रेसिपीचं टाकते. कारण वेळ भेटत, मग वेळ भेटतो, कारण व्हिडिओ करायला पण वेळ भरपूर जातो. मोबाईल ठेवायचा, बंद करायचा, चालू करायचा, दुसरं सामान घेऊपर्यंत परत बंद करायचं. आणि ब्लाऊजचं बी शिवण्याचं सगळं व्यवस्थित टाकायचं म्हणलं की त्याला असं व्यवस्थित आपल्याला कॅमेरा व्यवस्थित लावता आला पाहिजे, सेटअप पाहिजे. मग ते त्यावेळेस लावता येत नाही. मग एखाद्या वेळेस अर्जंट असतं किंवा एखाद्या वेळेस काय प्रॉब्लेम असतो. मग जेवढं मला शक्य होईल तेवढं मी टाकत असते. तर असे बघा तुम्ही इडली कशी झालेली आहे, सुंदर तयार. गरम पाणी जर टाकलं ना तुम्ही, सोडाही टाकायचा नाही, कारण आता आता हे अशी जरी केली ना तरी पण व्यवस्थित छान होते. आता तुम्ही बघू शकताय बघा कशा प्रकारे सुंदर इडली तयार झालेली आहे. तर तुम्हाला मी काढून दाखवते बघा. तर सगळ्या अशा व्यवस्थित आणि छान प्रकारे निघले आहेत. किंवा तुम्ही आता आपण एकच तांदळाचं हे केले ना, ह्याच्याबरोबर तुम्ही मऊ पण झालेली आहे आणि छान पण झालेली आहे. तर तुम्ही याचं आप्पे पण तुम्हाला करता येतील आणि डोसा पण तयार करता येईल. तर अशा प्रकारे तुम्ही करू शकताय, म्हणजे जे तुम्हाला आवडत असेल. आता माझं थोडंसं पीठ राहिले, त्याचं मी नंतर डोसे किंवा आप्पे करणार आहे, कारण मी लहान वाटीनेच घेतलेलं होतं हे माप, 4 वाट्या तांदूळ आणि 1 वाटी डाळ, कारण डाळीचं जास्त प्रमाण झाल्यावर परत चिकट होते मग, त्याच्यामुळं जास्त चिकट झाली किंवा मग झाले तर आपल्याला इडली तुटत नाही. त्याचं व्यवस्थित हे झालं तर मग इडली तुटते व्यवस्थित, नाही तर मग जास्त चिकट वाटते. तर आता सांबार पण तयार झाले, तर तुम्ही बघू शकताय कशा प्रकारे सांबार तयार झालेले मी तुम्हाला दाखवते, इडली आणि सांबार. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ माझा तो नक्की सांगा, आवडला तर लाईक करा.